नमस्कार मित्रांनो सर्कल मराठी न्यूजचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा आंदोलक मना मनोज जरांगे यांच्याविरुद्ध काही प्रश्न विचारत भूमिका घेतल्याने मराठा आंदोलकांमध्ये उघड नाराजी व्यक्त करण्यात येत आहे बार्शीचे मराठा आंदोलक साळुंके यांनी आमदार राजेंद्र राऊत यांच्या मुलाला फोन करून आपली नाराजी व्यक्त केली त्यांच्या कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे तर त्यांच्या कॉल रेकॉर्डिंग मध्ये काय संभाषण झाले ऐकूयात हॅलो रणवीर राऊत का कोण आहे जयश्वर राय राज बोला काय झालंय साळुंके बोलतो बोलतोन बोल काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट द्यायले लिहून घ्या ह्यांच्याकडून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या

त्याच्या आधी काँग्रेसने दिलं तर हा टिकलं को का कोर्टात टिकलं काँग्रेसचं हा मग भाजपचं टिकलं का टिकलं की कुठं महाविकास आघाडीच सरकार आल्यावर उद्धव ठाकरे किती शिक्षण झालं दा तुझं नाही उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडी होती ना हा मा त्याला पाडतो कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठा झाला का राजूभाऊत अकरा वर्षाचा होतो तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजभाऊनी अकराव्या वर्षी घेतली का बाबा आमच्या बारशीची परिस्थिती काय आम्ही कुठे काय केलं तुम्ही मराठ्यासाठी सांगतो तुला काय केलं तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहित आहे आहे सगळे पाहुण्याराव संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच किती नाव घेऊ मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही अवघ्यानो पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही आणि समाज तर लिहिला आमचा राहिला दादाच्या विरोधात बोलायला तुम्ही आता त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय म्हणून दादा मालकच आहे आमचा एक मिनिट ऐक का तुम्ही माझं मनोज दादराचे दादराचे काय बोलल्यात काय बोललोत म्हणजे सभा उधळून लावेन हे लावेन ते लावेन नाही नाही तुमच्या अजून डोक्यात राहिलं का नीटबी एस बी सी आरक्षण ठिकाण असं वाटतंय का एकच मला प्रश्न उत्तर द्या ज्यावेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब आहे किंवा आम्ही कुठं नाही सगळ्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी राजूभाऊ मध्यस्थी करायचे होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं एसआयटी चौकशी रद्द कोणी करायला होती काय नाही ती माणूस लागवाय फाटक्या माणूस आहे काय एसआयटी रद्द करून उपयोग आहे लावली असतील चालू असतील तरी काय उपयोग झाला काय संपलं नसतो त्या माणसाचं नाही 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 संपायला नसतो सुद्धा सगळ्यांवर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून ह्याची मर्या केली का हो आज पत्रकार परिषद बोल घेतली आज काय म्हणले भाऊ आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं बघा उद्या मुंबईला पत्र घेऊन ती मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा मराठा समाजाला ओबीसीतला आरक्षण द्या त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलावून पत्रकार उद्या पत्र घेऊन मुंबईत चालले विधानसभेच्या अधिवेशन ऐक ना, ले ले दा आला, आ, आ, ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते हा अभिमान आहे आम्हाला आणि ह्या अजून सुद्धा तुम्हाला सांगतो मी ह्या सगळ्या मराठा समाजाला रिशाबोल करायचं चालू आहे आमचं काय म्हणजे दुश्मन नाही आणि पुढे कोण केलं